स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही तास राहिलेले आहेत आणि सगळे शिवसेनेकडून तयारी करण्यात आली आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे मंत्री दीपक केसरकर आहेत. सर, तुम्ही अतिरिक्त मतं आहेत असं बोललेलं आहात, नेमकी अतिरिक्त मतं कुठल्या पक्षाची आहात?
अतिरिक्त मतं नाही, मुळात आमच्याच पक्षाची जी मतं आहेत तीच एक मत जास्त आहे आमच्याकडे, आमचे अपक्ष आणि आमदार मिळून. खरं तर आमच्याकडे चार मतं जास्त होती, परंतु आमचे एक खासदार निवडून आले, एक आमचे दुर्दैवाने आमच्या एक आमदार साहेबांचं निधन झालं, अशी मिळून जी काय कमी झाली तीच मतं कमी आहेत, नाहीतर आमची मेजॉरिटी आमच्याकडे उलटी एक्सेस मतं होती.
काय स्ट्रॅटेजी ठरण्यात आली या निवडणुकीच्या दृष्टीने? सगळ्यांचं लक्ष ते आहे का राज्याच्या राजकारणात नवीन पुन्हा एकदा भूकंप होणार का? या भूकंपाची सुरुवात मुख्यमंत्र्यांपासून पूर्वी झाली होती विधान परिषद निवडणुकीत.
नाही नाही, असं बिलकुल नाही. हे ते योगायोगाची गोष्ट आहे, ती राज्यसभेची निवडणूक होती आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमचे कम्फर्टेबल पोझिशन आहे आणि आमचे दोन्ही सदस्य निवडून येतील आणि महायुतीचे सुद्धा सर्व सदस्य निवडून येतील.
मिलिंद नार्वेकरांचा गेम होणार की जयंत पाटलांचा गेम करणार शिवसेना?
नाही, मला ह्याची कल्पना नाही.
ओके, हे होते की दीपक केसरकर यांनी सांगितलं की आमच्याकडे अतिरिक्त मतं आहेत ते आम्ही मिळवलेले आहेत आणि आमचे दोन जे उमेदवार आहेत ते पूर्णपणे विजय होतील असा दावा केलेला आहे.